3 महिन्यापूर्वी आपण तुतारी सांगितली, हे तुम्ही मी नाही काय सांगितलं. आणि ह्या दहशतीला भारतीय जनता पार्टीला सत्तेतनं साथ देऊ नका. आणि नाहीतरी उद्या जर फरक नाही झाला, आपल्याला तुतारी वाजवायला किती वेळ लागेल?
अजित पवारांना पुन्हा एक मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे, कारण फलटणमध्ये महायुतीत मोठी फूट पडलेली पाहायला मिळत आहे. भाजपचे माजी खासदार रणजितसिंग नाईक निंबाळकर आणि अजित पवार गटाचे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते रामराजे नाईक निंबाळकर यांच्यामध्ये लोकसभा निवडणुकीपासून शाब्दिक वार सुरू आहे. दरम्यान भाजपच्या रणजित नाईक निंबाळकर आणि जयकुमार गोरे यांच्याविषयी असणाऱ्या तक्रारीची दखल न घेतल्यास या पुढील काळात तुतारी हाती घेऊ, असा इशाराच माजी विधान परिषद सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी दिला आहे.
3 महिन्यापूर्वी आपण तुतारी सांगितली, हे तुम्ही मी नाही काय सांगितलं, सांगितलं का?
फक्त सांगितलं, उभा राहा, तुला पाडतोच.
बस एवढंच सांगितलं. आपली काय भारतीय जनता पार्टीबरोबर भांडण आहेत का? आपण काय हिंदुत्व मुसलमान काय करतो का? आपण कुठं गाया कापतो त्याला कुठं प्रोटेक्शन देतो का? आपली फक्त तक्रार रणजित सिंह नाईक निंबाळकर आणि त्यांचे साथीदार जे गल्लोगल्ली दहशत करतायत त्यांच्या विरुद्ध आहे. आणि ह्या दहशतीला भारतीय जनता पार्टीला सत्तेतनं साथ देऊ नका, एवढीच खरी आपली तक्रार आहे. ते बरोबर आहे का? तेवढं त्यांना सांगून बघू. तुम्ही तयारीने या, महिला येऊन द्या, आपण एक तास वेगळा कार्यक्रम घेऊ आणि विषय संपून टाकू. आणि नाहीतरी उद्या जर फरक नाही झाला, आपल्याला तुतारी वाजवायला किती वेळ लागेल? तर अजून काय बोलायचं राहिलं का?
आता यानंतर अजित पवार काय निर्णय घेतील, रामराजे निंबाळकर तुतारी वाजवणार का, हे बघणं औत्सुक्याचं ठरेल. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.